श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय
नमस्कार. आज दिनांक 31 जुलै. श्रीराम जय राम जय जय राम. आपण भगवंताचे झालो तरच सुखी हो.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. आपण भगवंताचे झालो तरच सुखी होऊ. आपल्याला साधायचे काय हे ध्यानात धरले पाहिजे. परमात्मा साधायचा आहे आणि शरीर आणि प्रपंच ही साधने आहेत हे पक्के समजावे. आपण साधनाला साध्य आणि साध्याला साधन मानतो म्हणून आपले चुकते. एका गृहस्थाला मुलाबाळांसह मुंबईला जायचे होते. आता आगगाडीत बसायला मिळेल या आनंदात मुले गाडीत बसली, पण मुंबईत जाण्यासाठी गृहस्थ गाडीत बसला. गाडीतून उतरताना मुलांना वाईट वाटले, त्या गृहस्थाला नाही तसे वाटले. वसिष्ठांनी रामाला सांगितले की रामा, तू प्रपंचात वागताना अंतर्यामी निसंग राहा. मी देह नसून आनंदरूप आत्मा आहे, निसंग आहे. ही दृढ भावना ठेवून प्रपंच करावा. जमीन सोडून कुणाला राहता येत नाही, त्याप्रमाणे प्रपंच कुणालाच टाकता येत नाही. पण त्यात राम करता मानून वागणारा तो पारमार्थिक, मी करता असे मानून वागणारा तो प्रापंचिक. मी करता असे म्हणूनही जर प्रपंच दुःखरूप राहतो, सुखरूप होत नाही, तर त्याचा करता मी नाही हे सिद्धच झाले. प्रपंच हा अर्धवटच आहे, पूर्ण फक्त राम आहे. मिठाचे पोते कितीही धुतले तरी त्याचा खारटपणा जात नाही, तसेच प्रपंचाचे आहे. म्हणून परमार्थ हे ध्येय ठेवून सुलभ असे जे साधन नामस्मरण ते अखंड करावे. प्रपंचात आपण किती कष्ट करतो तितका मोबदला मिळत नाही, तरीही कष्ट करतो. परमार्थात तसे नाही. परमार्थ जितका जितका करावा तितके तितके समाधान अधिकाधिक असते. आयुष्यभर प्रपंच केला तर मृत्यूसमयीही प्रपंचच आठवेल. म्हणून प्रपंचाचा हव्यास धरू नये. प्रपंचातल्या वस्तू आज ना उद्या जाणार हे जाणून त्यांच्याबाबत अलिप्तपणाने वागावे. ही वृत्ती अभ्यासाने आणि वारंवार विचाराने वाढवावी.
प्रपंचात प्राप्त झाले त्याचा हर्ष न करावा, गेल्याचा शोक न करावा, देह प्रारब्धावर टाकावा. हे साधायला एक मोठी परिणामकारक आणि सोपी युक्ती आहे, आपण रामाचे व्हावे. राम ठेवील तसे समाधानाने राहावे. हे सर्व विश्व आणि अखिल प्रपंच ईश्वराचा आहे, तो ज्याचा त्याला देऊन टाकून मोकळे व्हावे. सर्व ईश्वराचे आहे, माझे काही नाही असे समजणे म्हणजे ईश्वरार्पण करणे आहे. आपण भगवंताचे झालो तर सुखी होऊ, नाहीतर दुःखी होऊ. धान्यातले दगड, माती, पाकड निवडून बाजूला काढून धान्य जे सार ते घ्यावे. त्याचप्रमाणे अहंकाराचे खडे, ममत्वाची माती आणि विकारांचे पाकड आत्मस्वरूप परमार्थात मिसळल्याने दुःखरूप प्रपंच होतो. ते प्रपंचातून निवडून टाकले म्हणजे जे उरेल ते सारे सुखच. रामा, सर्व तुझेच आहे, तू देशील ते घेईन अशी भावना ठेवावी. यानेच अत्यंत समाधान होते. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज म्हणतात की मनुष्य देह आपल्याला जो प्राप्त झालेला आहे त्यात आपल्याला जे साधायचे ते आहे परमात्मा आणि यासाठी जे साधन आहे ते आहे अर्थातच नाम. पण आपण आपल्या आयुष्यात याच्या नेमकं उलटं करतो. जे साधन आहे त्याला साध्य समजतो आणि जे साध्य आहे त्याला साधन करतो. आणि म्हणूनच आपण खरं तर राम करता आहे हे लक्षात घेणं आवश्यक आहे. प्रपंच आपण कितीही नीटनेटका करायचा प्रयत्न केला तरीही तो शेवटी अपूर्णच आहे. त्याच्यासाठी आपण किती कष्ट करतो, पण तरीही आपल्या पदरात दुःखच येतं. पूर्ण फक्त राम आहे. आणि म्हणूनच जेव्हा आपण रामाला आपलं सर्वस्व अर्पण करू तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने सुखी होऊ, आनंदी होऊ. आणि म्हणूनच महाराज म्हणतात की आपला प्रपंच करताना आपण त्यातल्या विषयात जे अडकतो ते अडकून न राहता या विश्वाचा आणि आपल्या प्रपंचाचाही करता करविता राम आहे असं मानून आपण आपलं सर्वस्व त्याला अर्पण करणं आवश्यक आहे. म्हणजे मग आपल्याला खऱ्या समाधानाची प्राप्ती होऊ शकते. प्रपंचात आपल्याला जे मिळेल त्याला चिकटून राहू नये, त्याचा हर्ष करू नये आणि जे मिळालं नाही त्याच्याबद्दल खेद करत बसू नये.
आणि अशाच रीतीने आपण खरं तर आपल्या परमेश्वराशी अनुसंधान साधू शकतो आणि आपल्या आयुष्यात आपण खऱ्या अर्थाने सुखाची प्राप्ती करू शकतो. महाराज इथे एक सुंदर सांगतात की जसं आपण धान्य निवडताना त्यातले खडे, माती हे सगळं बाजूला काढतो ना, तसंच आपला प्रपंच करताना आपल्या प्रपंचातले जे विषय आहेत, विकार आहेत, ते आपण बाजूला काढावे आणि मग आपला परमार्थ करावा आणि असाच परमार्थ आपल्याला सुखाची आणि आनंदाची प्राप्ती करून देऊ शकतो. रामाला सांगावं की रामा, तू जे काही देशील ते सारं मी घेईन आणि त्यातच समाधानाने राहीन आणि यातच आपल्या आयुष्याचं खरं कल्याण आहे, सार्थक आहे. असं हे रामाचं अनुसंधान आणि त्याचं नाम सातत्याने, चिकाटीने, प्रेमाने घेण्याचं आपलं जे साधन आहे ते आपल्या सर्वांनाच साध्य करता यावं, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.